मग तू आता तुला माहिती आहे का माझ्यावर सध्या किती ट्रोलिंग चालू आहे, तुला माहिती आहे का आता व्हिडिओमध्ये?
कोणाकोणाला चहा आवडतो ते पण सांगा. कशामुळं?
आता क- मला अशा कमेंट आल्या रवी भाई अं, की म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी ट्रोल केलं तर काहीतरी आपला फायदा पण आहे म्हणा, की त्याच्यामुळं आपण पण सुधरल.
दहा मिनिटात आपण निघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगायचं आहे की अं, तुझ्या युट्यूबला तुला कमेंट असतात का लग्नाबाबत?
पप्पाचं नाव काय आहे?
ने ने
हा? ने काय? निरंजन.
ने.
नमस्कार मंडळी, तर परत तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग होईल असं मला वाटतंय. आणि आज तुम्हाला जर माहिती आहे की आज आहे ओमदादाचा बर्थडे, तर ओमदादाच्या बर्थडे निमित्त आम्ही स्पेशल काहीतरी खरेदी करावं म्हटलं होतं. तर त्याशी मार्केटला पण गेलोय, पण विषय असा झालाय तिकडे गेल्याच्या नंतर की काय मॅकबुक बघितलंय, परत अजून काही गोष्टी बघितल्या, ते त्यांनी काही घेतलं तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच. पण विषय असा झाला, आम्ही तीन चार गोष्टी बघितल्यात, त्यामध्ये त्याला एक पण पसंत नाही यायला लागली. म्हणजे तो इनडिसिजन आहे, हे घेऊ की हे घेऊ, हे घेऊ की हे घेऊ, असा विषय झालेला आहे. तर तेच आता आम्ही बघत होतो काय होतंय काय होतंय. अक्षरशः जवळपास दुपारी एक वाजला असेल, एकला आम्ही मार्केटला गेलेलो तर तब्बल आम्हाला सहा वाजले घरी यायला. तरी इनडिसिजन झालंय. आणि त्यातले त्यात मग हे परत दुसरीकडे कुठंतरी गेले होते, मग रवी भैयानी आणि मी कल्टी मारली आणि डायरेक्ट घरी आलो. तर आम्हाला यायला सहा वाजले आणि त्यांना यायला सात वाजले घरी. तर अजूनही इनडिसिजन आहे आणि बड्डे कुठं सेलिब्रेट करायचं हे अजूनही नियोजन लागलेलं नाही. अजून पण सगळे घरी आहे. अजून परत विषय असा झाला आहे, त्यातले त्यात बाहेर कुठं तरी जायचं होतं रेस्टॉरंटला, तर दादा रेडी होत नाही, आई रेडी होत नाही, रामा पण रेडी होत नाही आहे. म्हणजे असं झालेलं आहे. कारण की आता एक छोटाले बाळ पण आहेत ना, त्यामुळं साहजिक आहे त्यांचं रेडी न होणं. कारण की एवढे सगळ्यांनी जायचं, परत ते लहान बाळ आणि ते रडतात. पिऊ आहे, परत रामाच्या मुलीचं नाव काय आहे?
गाव.
रितू.
रितू आहे.
हम्म.
तर त्यांच्यामुळं सगळ्यांचं व्यवस्थित हे पण होत नाही ना, त्यामुळं त्यांना वाटतं की ठीक आहे. आणि त्यातले त्यात आज चतुर्थी आली, त्यामुळं त्या म्हणतात की उपवास वगैरे, त्यामुळे आम्ही सोडत नाही म्हणे उपवास. तसं व्हेजच खायचं आहे आज, नॉनव्हेज आम्ही खात नाही. एखादं चतुर्थी हे सगळं काही पाळतो, थोडीफार मनात श्रद्धा पण ठेवतोय, त्याच्यामुळे हे सगळं पाळतोय. आणि आता जायचं आहे बाहेर, तर तेच आता कोण कोण रेडी होतंय ते काही समजायला नाही. निरंजन आणि मी तर फिक्स आहे.
चल
लागले ताई तर घरी राहील. तुला कुठं जायचं आता?
चल, मला पहिले चहा पिऊ दे भैया, चहा प्यायल्याशिवाय आपलं डोकं काम करत नाही.
याचं काय करावं राव याचं? रवी भैया दुपारपासून म्हणतोय चहा घ्यायची चहा घ्यायची.
ये घेऊन ना मग, ये ना घेऊन.
ए बाय, कसं माहिती आहे भाऊ, चहा प्यायल्याशिवाय माइंड फ्रेश होत नाही, समोरचे काम मार्गी लागत नाही. याला कमेंट करून सांगा की चहा प्यायल्याशिवाय काम होत नाही, काहीच नाही काहीच नाही.
हम्म. मग तू आता तुला माहिती आहे का माझ्यावर सध्या किती ट्रोलिंग चालू आहे, तुला माहिती आहे का आता व्हिडिओमध्ये?
कोणाकोणाला चहा आवडतो ते पण सांगा. कशामुळे?
आता क- मला अशा कमेंट आल्या रवी भैया की म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी ट्रोल केलं तर काहीतरी आपला फायदा पण आहे म्हणा, की त्याच्यामुळं आपण पण सुधरल. ट्रोलिंग अशी चालू आहे की ते म्हणतात की वॉटर पार्कला गेलो होतो आपण, बरोबर आहे?
वॉटर पार्कचा व्हिडिओ आला नाही.
हां, तर तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही म्हणे. आता तू सांग, मी व्हिडिओ शूट केलाय का नाही केलाय?
नाही नाही, बऱ्याच जणांनी, आम्ही तर व्हिडिओ, माझं माझे पण व्हिडिओ नव्हते, कोणाचेच व्हिडिओ नव्हते
नाही नाही नाही,
हां,
तिथं.
जिथे शूट करायचं आम्ही तिथे करतो, जिथे एन्जॉय करायचं तिथे एन्जॉय करतो.
तर तुम्हाला सांगतोय, तुमच्या माहितीस्तव तुम्हाला सांगतोय की रवी भैयानं पण व्हिडिओ शूट केलेला नाही, मी पण नाही केलेला आणि तू पण नाही केलेला काय?
मी कुठं केला, आमचे फक्त फोटो आहे, बाकी काहीच नाही.
हा, यांनी पण नाही केलेला, हा यांनी पण नाही केलेला आणि राम भाऊना पण नाही केला का?
व्हिडिओ नाही केलं,
केला रामभाऊ?
हा, राम भाऊन माहित नाही मला, पण मी पण नाही केला.
नाही केलं.
मी तर
तू नाही केला बरं का, सुदर्शन भाऊनं नाही केला, मी नाही केला, निरंजननं नाही केला, परत ओम भाऊनच केलेला आहे. पूर्ण शूट केलेलं ओम भाऊन, एवढं आपल्याला माहिती आहे.
हम्म. ये ना जरा पटकन.
आणि लागलं विजयचं, चावी देऊ तुला?
हां.
चाळीस आहे मग त्याच्यात बघ.
चावी कुठे ठेवली यार मी, एक मिनिट, गाडीलाच आहे, गाडीलाच बरोबर. तर सगळ्यांनी व्हिडिओ आम्ही काही शूट केलेले नाही, तर असा काही गैरसमज करून घेऊ नका, कारण की त्याच्यामध्ये एक दोन ताई आहेत, त्यांनी टाकलंय की ओम भाऊ अगोदर व्हिडिओ टाकल आणि त्याच्यानंतर सगळ्यांचे पब्लिश होतील. तर असं नाही आहे, पब्लिक व्हायला आम्ही व्हिडिओ शूट केलेलंच नाही आहे. मी नाही केला म्हणजे बाकीच्यांनी पण नाही केला आहे, कारण की काही व्हिडिओ जे आहेत ना ते पर्सनल असतात. आता ते मी तिथे आम्ही वॉटर पार्कला गेलो म्हणजे काय सगळे व्हिडिओ शूट करायलाच नव्हतं गेलो, आम्ही एन्जॉयसाठी पण गेलेलो होतो. सगळ्यांनी एन्जॉय घेतला खऱ्या अर्थाने. आणि ज्यांचं काम होतं व्हिडिओ घ्यायचा, जे खरंच कॉन्टेंटसाठी गेले होते त्यांना व्हिडिओ शूट करणं भाग होतं, त्यांनी केलं आहे पण. आणि त्या व्हिडिओला काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं सध्या तरी तो पब्लिक केला नाही, है ना, असाच विषय ना.
हम्म.
तर ओम भाऊ पण पब्लिक करतोय की नाही करतोय काही माहिती नाही, थोडेफार चेंजेस आहे त्या व्हिडिओमध्ये, काहीतरी मिस्टेक झालेली, तर तोही व्हिडिओ त्याने लवकरच टाकला तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि <laughs> तुम्हाला वाटत असेल लॉंग व्हिडिओ का टाकला नाही, तर एवढंच मग मला जर तो व्हिडिओ टाकायचा नव्हता तर मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला नसता, कारण की वॉटर पार्कमधले जेवढे पण शॉर्ट व्हिडिओ मी काढले होते तो सगळ्या एकत्र करून मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघू पण शकता. तर बाकीच्या नियोजनचा आमचा अजून काही मेळ लागायला नाही, आता बघू काय आहे काय नाही, नियोजन कसं लागतंय. तर रवी भाई काय करायचंय?
जायचंय आपल्याला आणि एक दहा मिनिटात आपण निघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगायचं आहे की तुझ्या यूट्यूबला तुला कमेंट असतात का लग्नाबाबत?
अरे असतात ना, त्या दिवशी मला बोललेत की मला म्हणे आता लवकर एक जोडीदार शोध म्हणे. तर हे सगळा भाग मला काय म्हणायचं माहिती आहे का, हा सगळा भाग आता आपल्या घरचे पण म्हणतात की देव जेव्हा ठरवतो त्या टाइमला जोडी जुळते, बरोबर आहे की नाही?
हा, एक्झॅक्टली, माझंही तसंच आहे.
हां.
आणि लवकरात लवकर आमचेही लग्न हो होतील आणि तुम्ही प्रार्थना करा की लवकर लग्न.
<laughs>
<laughs> मला लय हसायला यायला लागलं, कारण मला असे कमेंट यायला लागले ना, तर मला खरंच खूप हसायला येतंय की काय काय कमेंट वरून.
आपण दोघंच बाकी आहे. <laughs> नाही, समाजामध्ये टिकायचं म्हणणार आता लग्नाशिवाय समजा लग्न करावंच लागतं.
नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी काय आहे, सगळं म्हणजे आयुष्याचे टप्पे असतात बघ.
हा.
खरं प्रत्येकाला पडणारा प्रश्न योग्य आहे, कारण ज्या त्या टप्प्यात त्या त्या गोष्टी होत गेल्या ना की पुढच्या गोष्टी अजून सुकर होत जातात.
बरोबर. हम्म. हम्म. हा, बरोबर.
पण आता कसं आहे, हे सगळं एवढे चेंजेस झालेत ना, त्यामुळं सगळ्या गोष्टी पूर्वीसारख्या टप्प्याटप्प्यात होणं फार अवघड झालंय.
हम्म.
कारण आपल्याला स्ट्रगल एवढं लाईफमध्ये एवढी स्पर्धा आहे. पूर्वी स्पर्धा नव्हत्या ना एवढ्या.
नाही नाही, काहीच नव्हतं.
पूर्वी सगळ्यात मोठं चॅलेंज काय असायचं लोकांसमोर, लग्न करून टाकायचं.
हो, ह्यो बिघडन, ह्यो बिघडलेला सुधरन.
तो पायावर उभा आहे नाही आहे, त्याची अडचणी काय आहे, त्याच्याकडे घर आहे की नाही आहे, तो सगळं हँडल करू शकेल की नाही, याची चिंता नसायची. पण आता कसं आहे, सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
हम्म.
बऱ्याच जणांना माहिती असेल की लग्न म्हणजे काय, लगेच मुली पण लगेच लग्नाला तयार होत नाही, त्याच्याकडे काय आहे सगळं बघितलंही जातं, सगळ्या गोष्टी असतात आणि या सगळ्या गोष्टी पार करूनच लग्न होत असतं.
बरोबर. हम्म. तेवढं आहे.
त्यामुळं होईल आमचं एक लवकरात लव लवकरात लवकर होईल असं मलाही वाटतं.
हां, हां. हम्म, हम्म.
आणि तुम्हीही प्रार्थना करा की लवकरात लवकर व्हावं.
तेवढं आहे. आणि त्यातली त्यात माहित आहे का, आपण मी तर बेरोजगार आहे बाबा, बाकीचे माहित नाही. <laughs> कारण की युट्यूब म्हणलं ना तर कुणाला भरोसा बसत नाही, पण युट्यूबनं आपल्याला काय मदत केली.
हा, नाही नाही, बेरोजगार काय असतं, कोणाचाही एक फेज असतो लाईफमध्ये थोडाफार ह्याचा स्ट्रगलचा किंवा संघर्षाचा.
हं. हम्म.
तो वेळ निघून गेला ना एकदा की येणारे दिवस शंभर टक्के चांगलेच येतात.
हम्म. तेवढं आहे.
आणि ते चांगले दिवस आले की मग काय असतं रे, सगळं चांगलंच होतं.
हम्म. तेच आता कसं आहे, अं, मी तर यूट्यूब करतोय आणि बऱ्याचशा जणांना वाटतं की काय यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय असं नाही का, तो विषय तो आहे.
नाही नाही, असं तसं काही नसतं. आता हे प्रत्येकाच्या विचाराचा भाग आहे.
आणि बरेचसे जण असे पण आहेत बरं का की ते खूप पॉझिटिव्ह घेतात त्याला,
पॉझिटिव्ह म्हणजे आपल्याला एक मोठं व्यासपीठ लोकांना सगळ्यां सगळ्यांसाठी आहे तिकडून.
कारण की यूट्यूब वाटतं तेवढं पण सोपं नाही आहे. याच्यामध्ये काय स्ट्रगल आहे ते आपल्यालाच माहिती आहे. व्हिडिओ एक तर तुम्हाला कॉन्टेंट काय द्यावं, एवढं बोलायचं दहा मिनटं पंधरा मिनटं एवढं बोलायचं म्हणजे हे पण काय साहजिक नाही आहे. आणि त्यातली त्यात चॅनल ग्रो करायचं, त्यातून पैसे कमवायचे, हे तर
नाही नाही, पैशाच्या टप्प्यापर्यंत तर आपण नाहीच आहे अजून, पण ठीक आहे, आपण
हां नाही, मी पण कोणत्या पद्धतीनं गेलोय माहिती आहे का, फक्त प्रमोशन मधून, नाही तर माझं युट्यूबचं पेमेंट निघलंय कुठं.
प्रयत्न चालू आहे.
हां
आणि सगळे एक गोष्ट आहे की तुम्ही दुसरं तुमचं काहीतरी काम सुरू ठेवावं.
बरोबर.
तू सुद्धा आता ते जे करतोय डिश फिटिंगचं ते खूप छान आहे, म्हणजे ह्याचं
हम्म. हम्म. नाही, एअर फायबर निरंजन आहे डिश फिटिंगला.
डिश आहे एअर फायबर, हा ते याच्यामध्ये वा जे वायफाय आपण वापरतो जिओ वगैरे, तर त्याचं करतोय ते चांगलं आहे, कारण ती सोबत काहीतरी करणं खूप गरजेचं आहे.
हां, जिओमध्ये. हम्म. बरोबर.
माझंही वेगवेगळ्या ठिकाणी मी सेशन घेतो, तर त्या त्यामुळं मलाही त्याचं काही जास्त म्हणजे याच्यावरच डिपेंड आहे, डिपेंडन्सी नाही, आणि ती ठेवायला नाही पाहिजे माणसानं एकाच गोष्टीवर, कारण काय मग प्रॉब्लेम आला ना की सगळीकडून आपण अडकतो.
हम्म. बरोबर. हम्म. तेवढं आहे.
तर असं आहे सगळं.
तर बघू, होते ना आपले पण लवकरच लग्न, कारण तशा कमेंट तर मलाही खूप वेळा आलेले आहेत की बाबा जोडीदार बघ, लवकर लग्नाचं बघा काहीतरी.
हम्म हम्म बरोबर आहे.
पण
नाही नाही, हे सगळे चिंते चिंते म्हणजे त्यांनाही चिंता आहे ना की यांचं अं, चांगलं झालं की सगळ्यांना माहिती लग्न झालं की सगळ्यांचं चांगलंच होतं.
हा तेवढं आहे. म्हणजे सध्या तरी त्यांना वाटतंय की यांच्या जीवनामध्ये अजून रंग आलेला नाही. <laughs>
तसंही असू शकतं.
रंग भरण्याचं काम नाही का, म्हणजे एक पूर्ण हे परिवार होऊन जातो ना, त्यामुळं.
हम्म.
बाकी असं तर अर्धवटच आहे समजा. ठीक आहे, होईल लवकरच, तुमची इच्छाही लवकर पूर्ण होईल. आणि तुम्ही प्रार्थना करा, रविभाई आता बोललाय, मी पण म्हणतोय तुम्ही प्रार्थना करा लवकर रविभाईला आणि मला जोडीदार मिळाला पाहिजे काय.
हम्म. येस.
तर चला बाकीचंही नियोजन लावायचं आहे. निरंजनचा कॉल येतोय, दुधाचं पॅकेट आणायला गेलो होता, काय विषय झाला काय माहीत, कुठे अटकलाय, तर त्याचंही बघून घेतो आणि भेटतो तुम्हाला लगेच दोन मिनिटानंतर. मस्तपैकी आपले जगदंबला आज आलो होतो. परी जेवण कसं होतं ग? मस्त होतं ना? बघा सगळ्यांचं आवरलंय आता आणि घरी जायची गडबड आहे आता, दहा वाजले बाकी.
जेवण खरंच खूप छान झालेलं आहे.
हो, आणि घरचे मेंबर आहेत ना, घरचे मेंबर पण अजून जेवायचे बाकी आहेत. नाना पण आले होते, नानाला आवडलं जेवण काय?
नानालाही आवडलं.
मस्त मस्त. शानू कसं होतं जेवण? कसं होतं? नाही झालं, बिल पे झालं. काय चालू आहे? फोटो. ओके चला.
पार्सल येऊ द्या.
इनको खाल्लं का नाही?
वो नहीं खाती,
तिने केक खाल्ला,
या.
वो कुछ नहीं खाती, वो सिर्फ.
केक लागला उसको, केक खाल्ला.
हाँ.
तर बघा मित्रांनो, आता वरद तुमच्याशी बोलणार आहे. तर वरद बोल बरं आता, तू काय करतोय? हे काय पोळी? मग त्यांना बोल ना, आपल्या युट्यूब फॅमिलीला बोल. हा पोळी खाली. हा आपलं घर कुठे रे? आपलं घर कुठे आहे? घर कुठे आहे आपलं? आपलं घर कुठे आहे पुण्यामध्ये? नाही माहिती. थांब थांब थांब, बस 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 <laughs> भागो मत बस. पप्पाचं नाव काय आहे? हा ने काय? निरंजन. हा आणि आईचं नाव? हा आईचे नाही नाही, वेगळे काहीतरी. काय? श्रुती. म्हण बरं, म्हण. <laughs> ती आहे. तुझं काय आहे?
तुम्हाला वरद
दस फक्त सगळ्याचे एक एक अक्षराचे नाव घेतो. माझं काय आहे? हा काका नाव काय माझं? सोनू म्हण.
चहा घेतली का? घेतली. बर, काय करायचं आज? काम काय करायचं आज? हा, भात खायचा. बर, अजून अजून <laughs> काय करतो तू? हा, तर बघा, झाले का तुमच्या वरची गप्पा मारून? चांगलं बोलतोय बरं सध्या तरी. अजून काही दिवसामध्ये एकदम परफेक्ट होईल आणि ब्लॉगिंग करायला लागेल, आहे ना? काय करतो तू असं? हम्म?
सकाळपासून तेच करायला लागला ते कोण काय.
नवीन शिकलाय ते आता काहीतरी नवीन. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज भेटणार आहे. तर भेटतो तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा, कारण की आता टेन केला ऑलमोस्ट फक्त तीसच सबस्क्रायबर लागतात, तर तेवढे तुम्ही पूर्ण करून टाका आणि पटकन टेन के होऊन जाऊ द्या. मग एक आपण लाईव्ह सेशन घेऊ, त्याच्यामध्ये बघू आता ताई, भाऊजी आणि मी परत असे तिघे चौघे जण येईल आम्ही.
काकाला काकाला दे, काकाला, काकाचा डबा आहे.
तर काही गप्पा गोष्टी करू, तुमच्या प्रश्न मांडा, त्यावर आन्सर देऊ.
अरे तो काकाचा डबा आहे.
तर चला भेटतो, बाय बाय.